नमस्कार मैत्रिणींनो, किचन क्वीन रेसिपीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक वाटी डाळीच्या पिठापासून झटपट ढोकळा मऊसूत जाळीदार कसा बनवायचा ते पाहणार आहोत. घरच्याच डाळीच्या पिठापासून बनवलेला ढोकळा मऊसूत आणि जाळीदार होतो. सकाळी तुम्हाला नाश्त्यासाठी जर बनवायचा असेल किंवा संध्याकाळच्या लहानशा भुकेसाठी हा जर बनवायचा असेल तर तुम्ही बनवू शकता. ढोकळा बनवण्याची ही खूप सोपी रेसिपी आहे आणि पटकन होणारा आणि प्रत्येकाला जमेल अशी ही रेसिपी आहे. चला तर मग ढोकळा कसा बनवायचा ते पाहूया. ढोकळा बनवत असताना आपण चार पाच लसणाच्या पाकळ्या, दोन हिरव्या मिरचीचे काप केलेले आहेत आणि अर्धा इंच आल्याचे काप करून घेतलेले आहेत. हे छान असं आपण वाटून घेणार आहे. थोडंसं ना खलबत्त्यात घालून थोडंसं मोठं मोठं कुटून घेणार आहे. हे घातल्यानंतर ना ढोकळा एवढा चवीला छान लागतो ना, तुम्ही एकदा घालून बघा. किंवा तुम्ही आलं, लसूण, कोथिंबीर आणि हिरवी मिरची याची पेस्ट बनवून एक ते दोन चमचा घालू शकता. त्यामुळे ढोकळ्याची चव अप्रतिम लागते. मी थोडंसं मोठं मोठंच ठेचून घेणार आहे. थोडंसं मोठं मोठंच मी कुटून घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये काढून घेऊया. ढोकळा बनवण्यासाठी एक वाटी डाळीचं पीठ घ्यायचं आहे. तुम्ही घरच्या डाळीचं पीठही घेऊ शकता किंवा विकतचं जे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ आहे तेही घेऊ शकता. हे माझं घरच्या डाळीचं पीठ आहे, ते आपल्याला छान असं चाळून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता, पीठ छान असं चाळून झालेलं आहे. आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये पटकन होण्यासाठी ना मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून मी घेणार आहे. ज्या प्लेटमध्ये आपल्याला ढोकळा बनवायचा आहे त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे ढोकळा कसा चिटकत नाही. प्लेटला छान असं तेल लावून घेतलेलं आहे. ढोकळा बनवत असताना तुम्ही आंबट ताकही घेऊ शकता किंवा आंबट दही जर घ्यायचं असेल किंवा ताक घ्यायचं असेल तर ते थोडंसं आंबट असेल ते घ्यायचं. मी इथे दही घेणार आहे. साधारणतः अर्धी वाटी मी दही घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी घालून मिक्सरमध्ये ते फिरवून घेणार आहे. तुमच्याकडे जर ताक असेल तर तुम्ही ताकही वापरू शकता. तुम्ही जर एक वाटी डाळीचं पीठ घेतलं असेल तर साधारणतः पाऊण वाटी पाणी घ्यायचं, म्हणजे ताक घ्यायचं आहे. मी दही घेतले त्यानुसार मी थोडंसं त्यामध्ये पाणी घालणार आहे, म्हणजे पाऊण वाटी पाणी होईल किंवा ताकाचं प्रमाण पाऊण वाटी होईल अशा प्रमाणात घेणार आहे. दोन ते तीन चमचे तेल घालायचं आहे. त्यामध्ये एक चमचा साखर घालायची आहे. आपण दही घेतलेलं आहे त्यामुळे त्याचं ताक बनवून घ्यायचं आहे. साधारणतः पाऊण वाटी मी त्यामध्ये पाणी घातलेलं आहे आणि छान असं मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. त्यामध्ये आता आपण जे वाटण करून घेतलेलं ते त्यामध्ये घातलं आणि आता पीठ घालायचं आहे. पीठ हे छान असं चाळून घेतलेलं आहे. आता मिक्स करून घ्यायचं आणि मिक्सरला थोडंसं फिरवून घ्यायचं. तुम्ही हे सर्व एकत्रित मिश्रण करून मिक्सरमध्ये जर फिरवायचं नसेल तर फोर्कच्या साहाय्याने एखाद्या पातेल्यात घेऊन छान असं फेटू शकता. परंतु चार ते पाच मिनिटांसाठी छान असं फेटून घ्यायचं आहे. परंतु मला घाई गडबडीत बनवायचं होतं म्हणून मिक्सरला मी छान असं फेटून घेणार आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे.
अर्ध्या लिंबाचा रस त्यामध्ये घातलेला आहे. मिक्सरला जी छान अशी पेस्ट बनवून घेतलेली ती आता एका पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी मी झाकून ठेवलेलं आहे. दहा ते पंधरा मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता यामध्ये आपल्याला थोडासा सोडा घालायचा आहे. पाव चमचा त्यामध्ये सोडा घातलेला आहे आणि एकत्रित छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. आपण इथे इनो वापरणार आहे. त्यामध्ये एक पुडी मी इनोची घातलेली आहे. तुम्ही जर चमच्याच्या मापात घालायचं असेल तर एक चमचा त्यामध्ये इनो घाला. एक दोन थेंब त्यावरती पाण्याचे घाल घातलेले आहेत आणि छान असं फेटून घ्यायचं आहे. आता हे पीठ तुम्हाला छान असं फुलून आलेलं दिसेल. खूप छान असं पीठ फुलून येतं. ढोकळा जो काही जाळीदार होणार आहे किंवा फुलून येणार आहे तो इथेच ही प्रोसेस होत असते. छान असा फुलून येतो. इथेच पीठ तुम्ही पाहू शकता छान असं फुललेलं आहे. पीठ दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण झाकून ठेवलेलं. त्याचवेळी मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं. त्यामध्ये एक जाळी पण घातलेली आहे. तुम्ही कुकरमध्ये बनवणार असाल तर बनवू शकता, पातेल्यात बनवू शकता. मी कढाईमध्ये बनवणार आहे. आणि ज्या प्लेटला आपण तेल लावून घेतलेलं त्यामध्ये पटकन मिश्रण ओतून घ्यायचं आहे. आपण इनो घातल्यानंतर मिश्रण जास्त वेळासाठी आपण जास्त फेटून घ्यायचं नाही. सुरुवातीलाच आपण मिक्सरमध्ये छान असं फिरवून घेतलेलं आहे. आता इथे आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. एका प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे. एका वाटीच्या प्रमाणात मिश्रण होतं, त्यामुळे प्लेट मोठी झालेली, त्यामुळे थोडंसं मी पसरून घेतलेलं आहे. आणि गॅसवरती जे पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं त्याला छान अशी उकळी आलेली आहे. प्लेट छान अशी कढईमध्ये ठेवायची आहे आणि प्लेटवरती झाकून पंधरा मिनिटांसाठी ढोकळा छान असा शिजू द्यायचा आहे. पंधरा मिनिटानंतर चेक केलं, चाकूला काहीही मिश्रण चिकटलं नव्हतं, ढोकळा तयार होता. आणि इथे साखरेचं पाणी बनवून घेतलेलं आहे, म्हणजे फोडणी केलेली आहे. जिरे, मोहरी, कढीपत्ता, हिंग, हिरवी मिरची त्यामध्ये घातलेली आहे. दोन चमचे साखर आणि दोन चमचे पाणी घालून मिश्रण छान असं तयार करून घेतलेलं आहे. ढोकळ्यावरती हे मिश्रण छान असं पसरून घेऊया. फोडणी घातल्यानंतर थोडीशी कोथिंबीर वरून घातलेली आहे आणि आता आपण ढोकळा कट करून घेऊया. ढोकळ्याचे छान असे काप करून घेतलेले आहेत. ढोकळा कट करून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. तुम्ही ते पाहू शकता एकदम मऊसूत आणि जाळीदार ढोकळा झालेला आहे. सकाळी नाश्त्यासाठी जर बनवायचं असेल तर अशा पद्धतीने ढोकळा बनवून बघा. घरच्या डाळीच्या पिठापासून आणि झटपट होणारे अशी ही ढोकळ्याची रेसिपी आहे. हा ढोकळा एकदम मऊसूत होतो आणि परफेक्ट प्रमाण घेऊन जर ढोकळा बनवला तर एकदम मऊसूत आणि जाळीदार होतो. खूप छान असा ढोकळा झालेला आहे. घरच्या डाळीच्या पिठापासून इन्स्टंट ढोकळा बनवायचा असेल तर या पद्धतीने नक्की बनवून बघा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kitchen Queen Recipes या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.